ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वो डायरेक्टली आता है, रोल में ही आता है।
कैसे बनाते हैं भैया?
ये ऐसा रोल ऐसा आता है, ऐसे बन के निकलता है, पैकेट नीचे आता है।
इसका ये कौन सा कौन सा मसाला बनाया आपने?
ये एवरेस्ट।
हाँ?
एवरेस्ट।
एवरेस्ट आपकी कंपनी है क्या?
नहीं, हमारी नहीं।
हम आप कैसे बना रहे हैं? उसका कुछ लिया है ट्रेडमार्क?
नहीं सर।
एवरेस्ट कंपनी का अथॉरिटी लिया है?
नहीं।
फिर कैसे बना रहे हैं? ये ओरिजिनल है?
दोन नामवंत कंपन्यांचा बनावट मसाला तयार करून त्यांची बाजारात विक्री करणाऱ्या दुकलीचा शांतीनगर पोलिसांनी पर्दाफाश करत त्यांना बेड्या ठोकल्यात. महेश लालता प्रसाद यादव, मोहम्मद सलमान, मोहम्मद अफजल प्रधान अशी अटक केलेल्या मसाला तस्करांची नावं आहेत. बदलापूर पश्चिम येथे राहणारे भिवंडी शहरातील एव्हरेस्ट कंपनीचे सेल्समॅन सचिन काशीनाथ पासलकर यांना टेम्पो क्रमांक एम एच शून्य तीन सी डी शून्य सहा सात नऊ मधून एव्हरेस्ट आणि मॅगी मसाल्याचा बनावट माल विक्रीसाठी शांतीनगरमधील जब्बार कंपाऊंड येथे येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याच अनुषंगाने त्यांनी शांतीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान दाखल तक्रारीच्या अनुषंगाने सतरा मे रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा रचून वरील दोघा आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली आहे. यावेळी आरोपींनी एक लाख रुपयांचा मॅगी आणि एव्हरेस्ट कंपनीचा बनावट मसाला विक्रीसाठी आणून ग्राहकांची आणि मसाला कंपन्यांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. दरम्यान पोलिसांनी आरोपी मोहम्मदकडे केलेल्या चौकशीत त्याने सदरचा बनावट मसाला सुरतमधून खरेदी केल्याचं सांगितलंय. त्यामुळे पोलिसांनी गुजरातमध्ये तपास केला असता सदर मसाला सुरेशभाई मेवाडा याने एव्हरेस्ट आणि मॅगी कंपनीच्या परवानगीशिवाय सुरतमधील पर्वतगाव येथील गाळा क्रमांक एकशे अठ्ठावीस मध्ये पॅकिंग मशीनद्वारे बनावट मसाल्याचा साठा करून ठेवल्याचं समोर आल्यानं सदर गाळा तपासाच्या दृष्टीने सील बंद केला असून मसाला तस्करांकडून टेम्पोसह बनावट मॅगी व एव्हरेस्ट कंपनीचा मसाला असं एकूण चार लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गरीब नवाज हॉटेलच्या समोर आम्हाला एक टेम्पो संशयितरित्या आढळून आला होता. पोलीस स्टेशनचे अ, नेमणुकीत असलेले पी एस आय घुगे आणि त्यांच्या टीमने सदर टेम्पोची तपासणी केली असता त्यांना टेम्पोमध्ये एव्हरेस्ट कंपनीचा चिकन मटन मसाला आणि मॅगी मसाला हे बनावट असल्याचं आढळून आलं होतं. त्याप्रमाणे कंपनीचे सेल्समन यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद अ, दाखल केल्यानंतर टेम्पो चालक आणि टेम्पोसोबत मिळालेला एक सेल्समन यांच्या विरुद्ध भादवी चारशे वीस आणि कॉपीराईट ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही आरोपींची पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सदरचे डुप्लिकेट मसाले कुठे बनवले जातात याबाबत तपास करण्यात आला व त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सुरत या ठिकाणी आमची टीम गेल्यानंतर सुरतमधील लक्ष्मीनारायण सोसायटी, महाराणा प्रताप चौक, गोडद्रा, सुरत या ठिकाणी एका गाळ्यामध्ये एका मशीनच्या साहाय्याने अशा प्रकारचा लो क्वालिटीचा मसाला या एव्हरेस्ट कंपनीच्या पॅकिंगमध्ये पॅकिंग करण्यात येत होता आणि त्याद्वारे या मसाल्याची ओरिजिनल मसाला असल्याप्रमाणे विक्री महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या वेगवेगळ्या राज्यामध्ये केली जात असल्याचं तपासामध्ये आढळून आलेलं आहे.
कशा पद्धतीने ओळख ओळखलं जातं ते बनावट आणि जे ओरिजिनल आहे ते?
याच्यामध्ये जो ओरिजिनल जे कंपनीचं प्रॉडक्ट आहे त्यामध्ये डिजिटल ई ट्रेडमार्क आहे. आपण जर उजेडामध्ये तो पाहिला तर त्यामध्ये ई असं डिजिटल ट्रेडमार्क चमकताना दिसतो आणि ही डुप्लिकेट मसाल्याची पाऊच आहे याच्यामध्ये अशा प्रकारे डिजिटल ट्रेडमार्क दिसत नाही, परंतु सदरची बाब ही सामान्य ग्राहकांना माहीत नसते आणि अगदी हुबेहूब दोन्ही पाऊच सारखेच दिसत असल्यामुळे सामान्य ग्राहक डुप्लिकेट मसालासुद्धा ओरिजिनल असल्याचं समजून त्याचा वापर करत असतात आणि त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नसुद्धा निर्माण होऊ शकतो, लोकांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. त्यामुळे शांतीनगर पोलिसांनी ही एक चांगली कारवाई केलेली आहे असं मला वाटतं.
याच्यामध्ये आतापर्यंत किती जणांना अटक केलेली आहे?
याच्यामध्ये दो दोघांना अटक केलेली आहे आणि सुरत या ठिकाणी जाऊन तपास करण्यात आलेला आहे. सदर इस्माला आम्ही तपासकामी नोटीस दिलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
पुढील तपास शांतीनगर पोलीस करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.